नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजची व्हिडिओ मी घेऊन आले, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, कारण हे बघा, हे रेनकोट आहेत आणि रेनकोट म्हणजे आपले कसे आपण वापरतो आणि कधीतरी ते नवीनच असतात आणि फाटले जातात, म्हणजे कुठेतरी अटकतात आणि किंवा गाडीमध्ये किंवा कुठे उठता बसताना ते फाटतात आणि मग ते तसेच पडून राहतात. तर त्याचा वापर आपण काय करायचा आहे आणि त्यापासून आपण कसे पैसे कमवायचे आहेत ते आपण पाहणार आहोत. आणि ज्या किमतीत आपण रेनकोट घेतलेला असतो तेवढीच किंमत आपण पुन्हा वसूल करू शकतो. तर कसे वसूल करायचे पैसे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर त्याआधी हे बघा, ही पॅन्ट आहे, म्हणजे रेनकोटवरची पॅन्ट आहे. रेनकोटचे ऑलरेडी म्हणजे जे जॅकेट असतं त्याचे ऑलरेडी मी पैसे वसूल केलेले आहेत, म्हणजे जी वस्तू बनवून सेल केले तर ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगते कितीला सेल होईल काय तेही सांगते. तर ही बघा, ही पॅन्ट आहे, तर खूप चुरगळलेली आहे, तर ह्याला मी वॉश करून घेतलेला आहे. तर थोडीशी प्रेससुद्धा करावी लागते, कारण खूप चुरगळलेले असतात आणि आपल्याला सेल करायचे असेल तर प्रेस वगैरे करूनच म्हणजे शिवायचं आहे. तर आता हे ह्याला प्रेस कशी करायची, तर खाली आता मी इथे मशीनच्या पाटावरच दाखवते. तर हे बघा, म्हणजे जितकं मला कापड हवं आहे तितकंच मी आता प्रेस करून दाखवते तुम्हाला, कारण तुम्हाला सुद्धा प्रॉब्लेम नको प्रेस कसं करायचं. तर खाली एक कापड ठेवले कॉटनचं, मध्ये म्हणजे ही पॅन्टचा एक पीस ठेवून दिलेला आहे आणि वरती थोडंसं अजून कापड टाकायचं आहे. हे बघा, तर आता मी मशीनच्या पाटावरच दाखवते. तर हे बघा, मी कापड डबल ठेवलं आहे, म्हणजे खालीसुद्धा कापड ठेवलं आहे, मध्ये हे मेन फॅब्रिक ठेवलं आहे रेनकोटचं जे आहे ते, आणि वरून आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर म्हणजे इस्त्री खूप जास्त गरम झाली नाही आहे ना ते पण पाहायचं आहे, पण वरती कापड नक्कीच ठेवायचं आहे. तर पाहूयात आपण झाले का. तर हे बघा, पाहू शकता तुम्ही, हे बघा खूप छान इस्त्री झालेली आहे, खूप चुरगळलेलं होतं. तर थोडासा अंदाज घ्यायचा आहे, खूप जास्त गरम झाली नाही आहे ना. तर आता मेजरमेंट सांगते तुम्हाला. तर आपण आता याचं काय बनवणार आहोत ते सुद्धा सांगते. तर आपण आता याचं म्हणजे याच कापडापासून आपण वॉटरप्रूफ मोबाईल पाऊच बनवणार आहोत आणि याच्यापासून आपला आता फोनसुद्धा भिजणार नाही आहे आणि पैसेसुद्धा अजिबात भिजणार नाही आहेत, कारण आपण हे जे पाऊच बनवतोय ते वॉटरप्रूफ बनवतोय. तर त्याचं मेजरमेंट सांगते. तर सोळा बाय सहा इंचाचा एक पीस काढून घ्यायचा आहे. तर ही मी कॅरी बॅग आतमध्ये यूज करणार आहे पॉकेट पॉकेट बनवण्यासाठी आणि दोन पॉकेटसुद्धा होणार आहेत. तर हे बघा, सोळा बाय सहा इंचाचा हा एक पीस काढून घेतलेला आहे, म्हणजे अस्तरचा.
जे मी अस्तर आतमध्ये यूज करणार आहे त्यासाठी. तर याच मेजरमेंटचा हा एक पीस काढायचा आणि जर अखंड कापड नसेल तर आठ बाय सहाचे दोन पीस काढले तरी चालतील. तर मी आता सोळा बाय सहा इंचाचा हा एक पीस काढला आहे आणि मेन फॅब्रिकसुद्धा त्याच मेजरचा कट करून घ्यायचा आहे. तर हे मी कट करून घेते. तर पाहू शकता हे बघा, यातून एक पीस मी काढून घेतलेला आहे सोळा बाय सहा इंचाचा. तर ही पॅन्ट आता मी बाजूला ठेवते. तर हे थोडंसं मी एक्स्ट्रा कट केले, नंतर आपण हे करूया. तर पहिले पॉकेटसाठी आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे पहा, हा अखंड एक आहे म्हणजे सहा बाय सोळा इंचाचा पीस. तर तिथे हे बघा दोन्ही साईडला मार्किंग केले मी पावणे दोन इंचावर, इथे सुद्धा पावणे दोन इंचावर हे कटिंग करून घ्यायचं आहे आणि इथे चेन आपल्याला लावून घ्यायची आहे. तर चेनचं मेजरमेंट सहा सहा सहाची रुंदी आहे, तर साडेसहा इंचाची चेन ठेवायची आहे. तर हे बघा हे दोन पीस झाले. तर इथे आपल्याला चेन लावून घ्यायची आहे. तर हे बघा चेन मी उलटी ठेवते, नेहमी सांगते तसं. तर हे बघा हे थोडंसं एक टोक जास्त ठेवायचं आहे दोन्ही साईडने, म्हणजे रनर टाकताना आपल्याला सोपा जातो. तर इथून एक शिलाई करून घ्यायची आहे. तर या साईडचं सुद्धा कटिंग करून इथे सुद्धा याच पद्धतीने चेन लावून घ्यायची आहे. तर हे पहा, हे बघा दोन्ही साईडला चेन लावून घेतलेली आहे. ही बघा या साईडला सुद्धा, या साईडला सुद्धा. तर आता रनर टाकून घेऊयात आपण. हे बघा चेन लावून झाल्यावर हे बघा इथे एक दाब शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा एक दाब शिलाई, हे बघा म्हणजे हे आतल्या साईडला मार्जिन असतं ते फोल्ड होतं आणि रनर टाकल्यावर मध्ये मध्ये अटकत नाही. तर आपण आता रनर टाकून घेऊयात. तर तीन रनर लागणार आहेत, कारण इथे एक आपल्याला अजून एक चेन अटॅच करायची आहे, पण त्याआधी हे दोन रनर टाकून घेऊयात दोन्ही साईडचे. तर रनर टाकताना चेनचं जे टोक मोठं असतं त्यातून पहिले टाकायचं आहे. हे बघा लागला रनर. तर आता इथे मध्ये ठेवायचं आहे. तर याच पद्धतीने या साईडचा सुद्धा रनर टाकून घ्यायचा आहे. तर हे बघा या साईडचा सुद्धा रनर लागलेला आहे. तर हे बघा आता आपले दोन पॉकेट तयार होतील. तुम्ही एक पॉकेटसुद्धा बनवू शकता किंवा दोनही बनवू शकता किंवा म्हणजे विदाऊट पॉकेटचं सुद्धा हे पाऊच बनवू शकता, फक्त मोबाईलसाठी, म्हणजे पैसे वगैरे ठेवायचे नसतील तर खिसे नाही केले तरी चालतील. तर आता हे आपलं हे रनर टाकून तयार आहे. तर आता आपण ह्याला अस्तर अटॅच करून घेऊया. तर पूर्ण चारही साईडने पहिलं अस्तर लावून घ्यायचं आहे. हे बघा तर हे चारही साईडने आधी शिलाई करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला अजून इथे एक चेन अटॅच करायची आहे. तर हे मी जोडून घेते.
तर हे पहा, हे बघा अस्तर अटॅच झालेलं आहे. तर आता आपले दोन पॉकेट तयार झालेले आहेत, म्हणजे दोन खिसे. हे बघा खूप मोठा स्पेस आहे, म्हणजे कितीही मोठा मोबाईल असेल तरीही राहील, पॉकेटमध्ये सुद्धा राहील आणि मधल्या स्पेसमध्ये पण राहील. हे बघा तर खूप सुंदर झालेलं आहे. तर आता आपल्याला हे बघा इथे इथे सुद्धा एक चेन लावून घ्यायची आहे. हे बघा इथे आणि इथे. तर आता दोन्ही साईडला मी चेन लावून घेते. तर चेनचं मेजर तेवढंच राहणार आहे. तर थोडीशी मी जास्तच घेते कारण रनर टाकता येतो पटकन आणि काटोन काट असेल ना तर रनर पटकन जात नाही. तर दोन्ही साईडला एक्स्ट्रा एक्स्ट्रा ठेवते. तर इथे हे बघा उलटी ठेवायची आहे चेन, एक शिलाई करून घ्यायची आहे. एक शिलाई झाली की पुन्हा अशी पलटी करून एक दाब शिलाई मारायची अशी. तर एक शिलाई करून घेते. तर हे पहा, ही बघा एक दाब टिपसुद्धा करून घेतलेली आहे. म्हणजे हे मार्जिन आहे ते आतमध्ये राहतं आणि आपला रनर इथे अटकत नाही. हे जर शिलाई अशी असेल तर रनर आपण उघडताना कापड आतमध्ये फसतं ते. तर आता हे बघा या साईडला हा पीस जोडून घ्यायचा आहे. म्हणजे अशी डायरेक्टही मारू शकता तुम्ही किंवा हा एक पीस काढायचा हे बघा आणि इकडे लावून घ्यायचा. तर इथे ठेवताना सुद्धा उलटाच ठेवायचा आणि एक शिलाई करून घ्यायची आणि पुन्हा दाब टिप मारायची. तर हे बघा दोन्ही साईडचे चेन लागलेली आहे आणि दाब टिपसुद्धा मारून घेतलेली आहे. तर हे बघा हे आता असं पकडायचं आहे कारण ही आता ओपन आहे. तर हे बघा हा सेंटर चुकायला नको, म्हणजे असा व्हायला नको. असं झालं तर आपला इकडची बाजूसुद्धा हे होईल. तर हे बघा व्यवस्थित बघायचं आहे हे बघा आणि मगच रनर टाकायचा आहे. हा एकदा टाकून घ्यायचा, पुन्हा बाहेर काढायचा, म्हणजे इकडे लॉक होईल. तर एकदा टा काढते म्हणजे लावते, पुन्हा काढून पुन्हा टाकते. तर पाहू शकता हे बघा ही लेवल समान आली पाहिजे. तर हे बघा रनर लागलेला आहे. तर पुन्हा हा काढून घ्यायचा आहे, म्हणजे इथे लॉक होतं. म्हणजे जेव्हा आपण आता जोडू तेव्हा ना त्याची फिनिशिंग खूप चांगली दिसेल. तर पुन्हा हा टाकून घ्यायचा आहे रनर आणि मग बॅक म्हणजे पॉकेट पलटी करायचा आहे. तर हे पहा तिन्ही रनर लागलेले आहेत आणि मस्त दोन पॉकेट आपले तयार झालेले आहेत आणि मधला एक स्पेस. तर हे सावकाश उलटं करायचं आहे हे बघा, नाहीतर रनर बाहेर निघतो. रनर बाहेर निघू नये म्हणून इथे एक शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा दोन्ही साईडला, म्हणजे रनर निघणार नाही आहे. तर सावकाश पलटी करायचं आहे. तर आता मी शिलाई केली नाही म्हणून सावकाश पलटी करते.
तर हे पहा, आता इथे दोन्ही साईडला शिलाई करून घ्यायची आहे. इथे सुद्धा एक शिलाई करायची आहे, म्हणजे शिलाई करताना डबलच शिलाई करा. तर तुम्ही इथे कमी जास्त रुंदी करू शकता तुमच्या फोनच्या साईजप्रमाणे. तर म्हणजे हे थोडंसं मी मोठं ठेवलं म्हणजे आपला पैसे वगैरे टाकताना किंवा काढताना म्हणजे हात जाऊ शकेल ह्या हिशोबाने ठेवलेलं आहे. तर ह्यात तुम्ही उंची रुंदी कमी जास्त करून करू शकता. तर हे दोन्ही साईडला शिलाई करून घेते मी. हे पहा, पूर्ण आपलं म्हणजे पाऊच तयार आहे. तर ह्याला उलटं करायचं आहे. हे बघा, इथे कॉर्नर मी कट केलेले आहेत, म्हणजे कॉर्नर व्यवस्थित निघतील. आणि इथे मध्ये एक शिलाई केली होती, मगाशी सांगायचं राहिलं, इथे मध्ये एक शिलाई केली होती, म्हणजे जेव्हा दोन्ही चेन लावल्या तेव्हा म्हणजे आपले दोन पॉकेट तयार होतात. जर इथे शिलाई नाही केली तर इकडचं सामान इकडे जाईल आणि तिकडचं इकडे येईल. तर मध्ये एक शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे ही चेन मधली चेन लावण्याच्या आधी. तर मगाशी सांगितलं नाही त्याबद्दल सॉरी. तर हे बघा, कॉर्नर व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. तर हे बघा, पाहू शकता खूप सुंदर असा पाऊच आपलं तयार झालेला आहे आणि दोन खिसे झालेले आहेत. तर पाहू शकता हा खिसासुद्धा खूप छान झालेला आहे. आणि हे बघा, हा मधला स्पेस आहे, बघा मधला स्पेस आहे. तर इथे सुद्धा खूप छान फोन फोन वगैरे राहील. तर हे बघा, आणि हे बॅक बॅक साईडला सुद्धा एक आपलं पॉकेट तयार झालेलं आहे. हे बघा, म्हणजे दोन पॉकेटमध्ये झालेलं आहे. तर हा बघा, इथे फोन आपला आरामशीर राहतोय व्यवस्थित आहे बघा. तर फोनपेक्षा थोडीशी मोठी साईज ठेवलेली आहे, म्हणजे पॉकेटची, जेणेकरून आपला हातसुद्धा सहज जाईल. हे बघा, तर फोन आरामशीर कितीही मोठा असेल तरी राहतोय. छोटा मोठा जितका पाहिजे तुम्हाला तितका तुम्ही साईज ठेवू शकता. तर हे बघा, आता आपले पैसेसुद्धा अजिबात भिजणार नाहीत, कितीही पाऊस येऊ द्या पैसे भिजणार नाहीत, मोबाईलसुद्धा भिजणार नाही. या कप्प्यातसुद्धा आपण चिल्लर वगैरे ठेवू शकतो. तर खूप असं सुंदर असं आपलं मोबाईल पाऊच झालेला आहे तयार. तर हे पहा, खूपच सुंदर असा पाऊच झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा असे नवनवीन पाऊच बनवू शकता, म्हणजे वेगवेगळे रेनकोट पासून आणि सेलही करू शकता. तर हे मी पॉकेट पंचवीस तीस रुपयाला आरामशीर जातं. तर इथे मी सिंगल चेनचंच वीस रुपयाला मी देते. तर आता इथे दोन खिसे केलेले आहे, तर हे आरामशीर तीस रुपयाला नक्की जाईल. तर तुम्हीसुद्धा म्हणजे असा वापर करून तुम्ही पैसे कमवू शकता. तर आता तुम्ही कोणत्या भागातून माझी व्हिडिओ पाहताय हे कमेंट करून नक्की सांगा आणि आजची तुम्हाला ही आयडिया कशी वाटली हेही कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.